निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा धक्का बसला होता, तर महाविकास आघाडीने मात्र जोरदार मुसंडी मारल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान आता लोकसभा निवडणुकीनंतर राजकीय पक्षांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आणखी एक मोठा धक्का दिला आहे. सोनाई उद्योग समूहाचे संचालक आणि पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रवीण माने हे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. प्रवीण माने यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रवेश केला होता, मात्र आता ते राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा अजित पवार गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. लोकसभा निवडणुकीनंतर पुन्हा एकदा ज्या नेत्यांनी अजित पवार यांना पाठिंबा दिला होता त्यातील काही नेते हे शरद पवार गटात येताना दिसत आहेत. यामुळे निवडणुकीमध्ये शरद पवार गटाची ताकद वाढण्याची शक्यता आहे.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.